रहा अपडेट न्यूज हजरत पीर मुसा कादरी बाबांची तलवार शरीफ मिरवणूक आज निघणार चाळीसगाव येथील हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेले हजरत पीर मुसा काद्रीबाबा यांचा सातशे अठ्ठावीसावा उर्स शरीफ पार पडत आहे सोळा जानेवारी रोजी संध्याकाळी पाच वाजेपासून तलवार मिरवणुकीस जुनी नगरपालिका तलवार भवन भालचंद्र देशमुख यांच्या निवासस्थानापासून बाजारपेठ माजी आमदार राजीवदादा देशमुख यांचे जुनेघर व पाटणादेवी रोड टाऊन हॉल मार्गी तलवार मिरवणूक दर्गापर्यंत रात्री दहा वाजेपर्यंत चालेल तलवार शरीफ ही परंपरा ही परंपरानुसार प्रमाणे देशमुख यांच्या घरातून निघते तर संदल हे मुस्लिमांच्या घरातून निघते हा इतिहास सातशे सत्तावीस वर्षांपासून आजपर्यंत कायम आहे दरवर्षी तलवार पकडण्याचे मानकरी देशमुख कुटुंबातून वेगवेगळे असतात यावर्षी दोन हजार पंचवीस हजरत पीर मुसा कादरी बाबांचा तलवार पकडण्याचा मान आदरणीय मोहित देशमुख यांना देण्यात आला आहे तर धुनी पकडण्याचा सा मान सार्थक देशमुख यांना देण्यात आला आहे तलवार भवन येथे सेवेकरी भालचंद्र देशमुख व नाजीमुन काझी हे सेवा व तलवार पूजन करतात तलवार मिरवणुकीत तलवार शरीफ दर्शन घेण्यासाठी भारताच्या काण्याकोपऱ्यातून भाविक येत असतात यावेळी चाळीसगाव शहर पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त ठेवला असतो दर्गा ट्रस्टी जमील मुजावर बशीर मुजावर फकीरा मुजावर मुफीद मुजावर हे दर्गा येथे सेवा बजवतात यावेळी पंधरा जानेवारी रोजी तलवार भवनचे सेवेकरी भालचंद्र देशमुख यांनी रहा अपडेट न्यूज ला दिलेली प्रतिक्रिया बघूया ब्युरो रिपोर्ट मुराद पटेल चाळीस गाव झालेला आहे त्यामध्ये सर्वात प्रथम ते कालच झालेलं आहे आज संदलचा कार्यक्रम आहे आणि उद्या सर्वात महत्वाचं जे आकर्षण आहे यात्रेचं किंवा या वर्षाचं ते म्हणजे पूज्य तलवारीची मिरवणूक सदरची मिरवणूक ही उद्या संध्याकाळी म्हणजे जुमेरात किंवा गुरुवारला सायंकाळी सहा वाजता मिरवणुकीला सुरुवात होईल हे सातशे अठ्ठावीसा वर्ष आहे वृसाच या उरसाला आमच्या तलवार भवन आणि देशमुख परिवार सर्व बांधवांचं आम्ही हार्दिक स्वागत करत आहोत आणि आम्ही प्रार्थना करत आहोत की बाबांकडून त्यांची जे काय तमन्ना आहे किंवा त्यांची काय जी मनोकामना आहे ती पूर्ण होत्राईब मिस अपडेट